तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
Shri Sai Upasani education फाउंडेशनच्या गोदावरी इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेह संमेलन devmamledar यशवंतराव महाराज मंदिराजवळील सभागृहात संपन्न झाले. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अंगी असलेले संस्कारिक कलागुण प्रगट करून नृत्य, श्लोक, नाटक सादर केले. त्याचप्रमाणे चिमुकल्यांनी भगवद्गीतेचे अमृतवाणीतून निरूपण दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष सुदर्शन मुळे यांनी केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून एल आय सीचे प्रतिनिधी संजय कोर, कांकरिया ग्रुपचे संचालक दिनेश कांकरिया, स्वप्नील कोठावदे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गोदावरी स्कूलमधून विद्यार्थ्यांमध्ये संस्कारांचे बीज रोवले जाते. त्यातून ध्येय निश्चिती, विद्यार्थ्यांमध्ये आध्यात्मिक संस्कारांचे सामर्थ्य पुरविले जाते. स्कूलमध्ये विद्यार्थी देशाचा सुजाण नागरिक होण्यासाठी परिपूर्ण परिश्रम घेतले जातात. काळाची गरज ओळखून स्कूलने शिक्षण क्षेत्रात गोदावरी स्कूलच्या माध्यमातून दमदार पाऊल टाकले असल्याचे स्कूलच्या प्राचार्या योगिनी सुदर्शन मुळे व राधिका मुळे यांनी सांगितले.
I News.